हाय सगळ्यांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत आणि आम्ही पण खूप छान आहे. तर बघा मी काय करते इथं, माझं इथं लसूण सोलायचं काम चालू आहे. साहेब चालले ड्युटीला, त्यांची झाली तयारी. निघाले का?
मी चाललो ड्युटीला.
काय मग आज प्रोग्राम?
आजचा वर्षाचा लास्ट दिवस आहे. म्हणलं आता उद्या नवीन वर्षाचं काहीतरी नवीन काहीतरी करू. तर मी आता नवीन वर्षाचं का नाही रिक्षा चालवणार आहे. ड्रिंग ड्रिंग.
पप्पा नवीन जॉब ढूंढलाय.
आता वर नवीन वर्षाच्या मागे मागे दोन वर्ष काम आहे ना, एवढं काम आहे ना, काय सांगू तुम्हाला. मी एक दिवस सुद्धा घरी राहणार नाही. सकाळी चार वाजे पिल पिल पिल्ला माझ्याकडे पाच वाजे
आता तुम्हाला हे पुढच्या ब्लॉग मध्ये कळलं पप्पा आहे.
सकाळी पाच पासून तर अकरा वाजेपर्यंत चालणार आहे मी. नंतर कामाला जाणार आहे. मग सकाळी संध्याकाळी पण चालणार नाही. आणि मग किन्नर माझ्यासोबत राहणार आहे.
आता तुम्हाला कळलंच.
कोण आहे तुमचे किन्नर?
हे काय इतकं डोकं डोकं पाहती.
बिग बिग मम्मी
तर चला आपण नवीन वर्षाचे काहीतरी करणार आहे आपण बी.
हा,
सगळे काही करतेत पण मग आपण
बिग सरप्राईज आपल्याला.
आपण केक आणला असता राव हॅपी न्यू इयरचा.
नको यार,
आपण थोडंसं काहीतरी करणार आहे, काय जास्त नाही करणार आहे.
आपण केक आणला असता ना.
केक का आता तुम्ही चालले.
हा केक हा चाललं मी केक आणला असता.
इकडे बघा आमचं चिक्कू, चिक्कू बघा कसं टोपी घालून बसते.
जाऊ नेक्स्ट इयर करू.
ते टोपी काढतच नाही, टोपी मस्त घालून बसतोय, झोपतोय पण. त्याला पण लागलेली भुक्की चालू आहे.
पियुषला आलं खोका आला आमच्या.
आमच्या पिऊला तर इतका खोका आलेला आहे.
त्याला ते तुम्ही बघ.
कुठे पिऊ तू दिसतोय का?
हा दिसतोय. हाय हाय, नमस्कार, जय भीम.
हाय,
मस्त.
कसे?
आप- आपला फॅमिली मेंबर कधी येणार एक?
आता एक बिग ब्लास्ट आहे आपला डायरेक्ट. आपण डायरेक्ट डॉल्फिन आणणार आहे, डॉल्फिन आता डायरेक्ट डॉल्फिन.
अजून चार पाच दिवस.
आता तुम्हाला कळणच येणाऱ्या ब्लॉग्स मध्ये. आणि आज आहे पुऱ्या दोन हजार पंचवीस चा लास्ट ब्लॉग.
आजचा वर्षाचा लास्ट लास्ट
आज लास्ट ब्लॉग आहे. बारा वाजे लोक आम्ही टीव्हीवर लावणार आहे. एक दोन तीन, हॅपी न्यू इयर. बारा वाजे लोक पप्पा पप्पा बी येईन, खाली कर थोडा. पप्पा बी येईन, मग आपण मस्त जेवण करू बारा वाजता रात्री रात्री
तर आपण काय करणार आहे की चला म्हणलं आज आपण शेवटची तारीख आहे आणि शेव हा वर्षाचा लास्ट दिवस आहे, तर आपण ध्यानात राहण्याच्यासाठी आपण थोडासा ब्लॉक करू.
वर्षाचा लास्ट.
आणि
नाही नाही, दुसरं सकाळी दुसऱ्या काही
झोपणार आहे.
हा दुसऱ्या सकाळी तर मी काही करणार आहे, पण काय करणार आहे काय तर करू शकत नाही ना मी, माझ्याजवळ तर काही नाही ना, कुठं जाऊ मी?
दाता घासा.
मी गेले असते तर जाऊन घेऊ आपण.
मग मग हा, मस्त आपण रिक्षामध्ये ब्लॉक करायला जाऊ.
मस्त आम्ही ना आमच्या रीलला मस्त सपोर्ट करा, ब्लॉगला करा मित्रांनो. सगळ्याचे चॅनल खूप जास्त चालतेत पण आमचं काही चॅनल चालत नाही, त्याच्यामुळे आम्हाला उल्हास येत नाही आहे ना हो.
नाही आता लय भारी आहे, आपण बाहेर बाहेर व्हिडिओ काढायला जाऊ ना.
आता आम्ही बाहेर बाहेर जाऊ ना.
हम्म, मस्त व्हिडिओ काढू एकदम भारी. त्याला असं समोर लावायचं. आता आम्ही आता हे पॅसेंजर घेतलं, ते उतरलं, ते चाललं असं.
आता मी आणि पिल्लू त्यासाठीच आहे ना सोबत तुमच्या.
हं. हो, त्यासोबत सोबत तुम्ही.
तर माझी तब्येत खराब आहे आणि पिऊची पण तब्येत खराब आहे.
पिऊ दादाला पण पिऊ दादाला पण पिऊ पिऊ दादाची पण चक्कर आज रोज एक.
अय्या आपण बी आता डायरेक्ट यांच्या सोबतच राहील.
खरं कारण आहे ना, खरं आमच्या पिऊला आहे ना जास्त आम्हाला आता कुठं नाही, आता नव्हतं पिल्लू
नाही.
पिऊमुळेच घेतली मी रिक्षा.
झाल्यापासून तर पिऊसाठीच आम्ही खरं घेतलेली आहे.
पिऊचा दिमाग तर लय जास्त आहे, अजून जास्त वाढवायचं आहे.
त्याच्या त्याच्यासाठी आम्ही की कारण की लेकराला आपल्याला कुठं नेता येत नाही, त्याच्यामुळे चला म्हणलं आपण
आता आपण
आता दुसरी मोठी मोठी गाडी घेणं काय आपल्याकडून शक्य नाही.
हम्म
आणि तुम्ही आशीर्वाद द्या, आम्हाला सपोर्ट करा, तर आपण ते पण करू, आहे की नाही हो? मोठी गाडी
हम्म मोठी गाडी बघू आता.
ते पण करू आपण.
आपला ब्लॉग चालेल, आपण मोठी गाडी घेतो.
तर चला आता मी ना करते आता थोडंसं.
भाजी कर, भाजी केलेला दाखव, नंतर तुमचा टाइम एक्सपेंड करा.
हां जरा
दहा वाजेलो तुम्ही काय काय करताय, नंतर मग ब्लॉग सोडून द्या सकाळी रात्री. हॅपी न्यू इयर करून सगळ्यांना.
हां बरं. तर चला मला स्वयंपाक बनवायचा आहे, तर मी बनवते आता स्वयंपाक.
चला मी पण चाललोय,
चला बाय.
चाललो बाबा. थंडी कमी थोडी आज.
आता कधी कवाशी घेता?
मी आता मला बारा वाजणार, पाच बारा वाजून बारा.
बरं
आजचे दिवस मी जागी राहणार आहे जागी.
काय कशाला?
अरे माझी दे मला ते ग्लोव्स घ्या ना.
चल चाललो मी, बाय.
बाय. रुमाल गिमाल घेतला का?
हो का,
चला गाईज आता बघू पण का.
चालू आहे.
चला गाईज आता बघू, मला भूक लागली. आता किती अजून दीड तास ना?
हम्म आता मला अजून
हा अजून दीड तास. अरे दीड
पिंजरा काढा तेवढा. आमचा पिंजरा राहतो इथं लटकलेला आहे बघा. म्हणजे त्याला मस्त आम्ही इशीच्या मशीनला लटकून ठेवतो बाहेर, म्हणजे त्याचं पण.
काढलं ना.
तर चला आता मी इथं ठेवलं होतं दूध गरम करण्यासाठी. तेवढा पिंजरा काढा हो, ते नाही राहत तसं जाताना ते तसेच जातेत पळून, लक्ष राहत नाही. आता आपल्याची
तुम्ही कुठून कुठून ब्लॉग बघताय गाईज कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या इकडं किती थंडी आहे तेच बी सांगा. म्हणजे असं हे करा, काय प्रयत्न करा सांगायचा की थंडी किती
चाललो मी.
हा जा जा.
आहे. ब भैया असं किती दोनच्या नंतर डायरेक्ट गोदाड्या सुद्धा गार होत्या खालच्या, एवढी थंडी आहे ती. सगळं पॅक. मग आपल्याकडे किती पॅक राहतं?
हो आम्ही पुरं पॅक करतो. हे खिडकीला पण पडद्याला आणलेले तर पडदे पण टाकून घेतो, पण तरी पण इतकी थंडी येते ना, खूप थंडी वा हवा असते.
मागच्या खिडक्या बी सुद्धा पॅक आहे. आणि शेगडी किती वेळ चालू?
आणि आमची शेगडी आम्ही रातभर चालू ठेवतो, रातभर या शेगडीला आम्ही स गरमीसाठी पण गरमच लागत नाही जास्त.
आणि ह्यो बोल.
तर चला आपली झाली इथं तयारी स्वयंपाक बनवायची. हे बघा मी तुम्हाला दाखव सूप द्यावा चिकनचं. तर मी याच्यामध्ये थोडीशी मेथीची भाजी कापून टाकली.
भारी सूप प्यायला मस्त वाटतंय. तर इकडं थोडंसं पीठ पण मळून ठेवलं आहे. इकडं आपला मगाशी अद्रक लसूण सोलून ठेवला आहे. तर चालू आहे आपल्या इथं मी स्वयंपाक बनवत होते. पिऊच्या झाल्या इथं शेंगा खाणं. काय शेंगा आणल्या त्या?
शेंगाने थोडंच खाल्ले.
थोडंच खाल्ले का? कशा शेंगा त्या?
तेवढं मला नाही आवडे.
नाही का बरं शे नाही तसंच.
ते ज्युशी ज्युशी नाही ना. ते पाणी पाहिजे लय भारी, गरम गरम पाहिजे पाणी.
हे बघा, हे तुरीच्या शेंगा त्याला नाही आवडल्या.
हा चल चल ना, मला गोळ्या खायच्या आहेत.
चल बेटा जेवण करू आपण. हां तू लागली का नाही भूक?
मला लागली ना थोडी लागली, समोसे खाल्ले आणले त्यांच्या मला खाल्ले नाही ते.
भूक लागली का नाही? बरं बरं मी म्हणलं तुला भूक लागली असेल तर पप्पाला म्हणलं काहीतरी खायला घ्यायला.
लागली लागली.
चाल मग जेवण करू.
जेवण करू.
चला आता आम्ही जेवतो, कारण की पिऊच्या पप्पाला बारा वाजता यायला. इकडं केलं आहे पिऊला मी पोळ्या, इकडं पिऊच्या पप्पाला बाजरीची भाकर, इकडं पिल्लूला ज्वारीची भाकर. म्हणजे बघा तीन ताराचे तीन माणसाला मी आज भाकरी बनवली. आज काही मी लिंबू घेणार नाही, लिंबू पण नाही, कांदा पण नाही. हे आम्ही साहेबांसाठी कापून ठेवलं आहे. आम्हाला इतके खोके लागले ना. चल बेटा
तुला
मी काय आणते ना मी आज मी पण चपातीच खाते.
काय
मला कधी कधी म्हणजे मला बाजरीची भाकर आवडते बरं का खायला, पण चला मग आम्ही जेवतो.
तू खाई ना.
आता किती वाजले बेटा?
साडेआठ.
आपल्याला बारा वाजेला जागायचं आहे का आज?
बघ अरे आजच्या दिवशी झोप येईल काय भातकड्यावानी.
तसं म्हणलं का झोप येते आहे ना.
फोन पडून बाजी
चला मग आम्ही जेवतो,
जेवतो तुम्ही बी.
तुम्ही बी जेवा.
आता हे ब्लॉग कधी येईल?
आज आता हे ब्लॉग आता उद्या सकाळी येतो का काय माहिती, आता पिऊवर आहे, पिऊ करू शकतोय.
आता आम्हाला काय माहिती कधी येईल. मी जागलो तर सकाळी येऊ शकतो.
मला काय आता येत नाही ते एडिट करता.
मी जागलो तर
तर इकडं पिण्यासाठी मी गरम पाणी पण ठेवलं आहे पिल पिऊ आणि मला, कारण की आम्ही थंड पाणी पित नाही. चला मग आम्ही जेवतो दोघं पण. चला जेवा तुम्ही पण, आज एन्जॉय करा तुम्ही पण आजचा दिवस. आणि आम्ही पण आमचं काय आपलं जे आहे ते आहे. आता आम्हाला तर खूप सारे काही काम करायचे. चला आता उद्या ते आता पंधरा मिनटं बाकी आहे.
ओनली पंधरा मिनिटं न्यू इयरला.
हो न्यू इयरला तर आ आम्ही थांबणार होतो बरं का बारा वाजेलो, पण बघा अजून पिऊचे पप्पा काही आले नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला आता आपण आपला आपला ब्लॉग एंड करूया, है की नाही रे?
तर काय आता हम्म मी जागणार होतो राव, पण मग
म्हणजे मी पण जागणार होते, पण कसं आहे ते अजून त्यांना उशीर होणार आहे, साडेबारा एक कधी वाजतील तर अजून अजून दोन टेबल चालू आहे म्हणे. तर म्हणलं जाऊन द्या तुम तुमचं या, तर आपण आपला ब्लॉग करूया. इथं पिल्लू झुजूते, पिल्लूसुद्धा बारा वाजेला जागी राहतं. हे बघा चिक्कू. माझा आवाज थोडासा बस बसलाय ना, आवाज थोडासा बसल्यावानी झालेला आहे.
बसलाय नाही का, चांगला होता पण
आता बसलाय का काऊन कसं झालं काय माहिती.
मला बी लय दुखू राहिले.
घा आमची तिघाची पण, पिल्लूची, माझी आणि माझ्या पिऊची, तिघाची पण तब्येत खराब आहे. तर उद्याचा दिवस सगळ्याला हॅपी न्यू इयर आहे ना रे.
हम्म.
तर आमचा ह्यो
आणि लास्टीला आपण किती लय दिवसानंतर ब्लॉग करतोय.
मग आम्हाला खरंच खूप दिवस झाले ब्लॉग करायला, आम्ही काय ब्लॉग केला नाही. तर चला म्हणलं आज आपण शेवटच्या तारखेला ब्लॉग करूया आणि करतोय. तर आमचा ब्लॉग तुम्ही पहा, नसन आवडला तरी पण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका.
हा, लाईक करा.
हक्काने करा आमच्या पिऊसाठी. थोडंसं मुंग्या मुंग्या वाटतंय का रे पिऊ कॅमेऱ्यावर आहे ना?
लाईक मुळे
एकच मिनटं,
ते तू तो तो उजड अंधार होतोय
अंधारा आला आहे त्याच्यावर. तर हक्काने पिऊ तुमचा कोणी भाऊ, तुमचा भासा, तुमच्या बहिणीचा मुलगा समजून त्याला कोणी मामा, मावश्या, काका कोणी असेल तर खरंच सगळ्यांनी त्याला सबस्क्रायबर करा आणि त्याचं त्याला तुमच्या सपोर्टाची खूप जादा गरज आहे.
पण तुझ्याकडे पाहू.
आणि माझा आवाज जास्तच बसला आहे वाटतं आहे ना रे तू.
हम्म करे
तर चला आपण भेटू आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आता तुम्हाला तर आम्ही सांगितलं, मी सा म्हणजे पिऊच्या पप्पांनी सांगितलं काय तर तर ते ब्लॉग बी करूया, लवकरच येईन आपला तो ब्लॉग बी.
हा,
तर तुम्ही पहा हे ब्लॉग कसा वाटला तुम्हाला. तर
खूप दुखणं आलंय.
तब्येत खूप खराब झाली आहे ना पिऊ, माझ्या पिऊची पण झाली आणि माझे.
हम्म फक्त पाणी ठसका लागला, पाणी झालं.
चला आता मी पिते औषध गिवषध आणि औषध पिऊन आम्ही रिलॅक्स होतो, हिक्स लावतो, झेंडूबाम लावतो आहे ना रे पिऊ.
हम्म आता सगळे घरगुती इलाज
घरगुती इलाज औषध पण आणले, गोळ्या पण आणल्या, पण राहीनच नाही.
राहील मग. चल मग, हाय, जय भीम.
तर चला बाय मित्रांनो, करा एन्जॉय उद्याचा दिवस, आजचा दिवस, आजचा तर गेलाच आहे आता. चला बाय
उद्याचा दिवस आल्यासारखाच आहे.
बाय.
बाय.